सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन.
सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत. गणपतीला शंभर वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे सगळ्या गणेश भक्तांचं अभिनंदन आणि गणपतीला सगळ्या प्रकारे आलेल्या भक्तांनी दिलेल्या दानातनं झालेलं आज नवीन प्रगटीकरण आपल्यासमोर उभं आहे. त्या ठिकाणी नवीन गाभारा या ठिकाणी झालेला आहे. सगळ्या गाभाऱ्याचं नूतनीकरण झालेलं आहे. त्या सर्व भक्तांच्या आलेल्या दानामधनं हे सगळं झालेलं आहे. आणि आज गणपतीचे शंभर वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे झालेला भक्तांना आनंद हा अतिशय गगनात न मावणारा आहे.